अरे गाणं काय गाणं?
मायणी मायणी मेरे पे तेरी बोल रहा है कागा.
जोगन हो गई.
थांब अजून.
जोगन हो गई.
जोगन हो गई तेरी दुलारी, मन जोगी संग लागा.
बस आता पूर्ण केक कट होईल माझा.
रंगों में है इश्क प्यार, आंखों में है मस्त बहार, बाहों में है
नमस्कार, मी Samiksha. Welcome back to my YouTube channel Samikshas Vlog. तर आज आहे रविवार आणि मी चालले, थोडंसं माझं काम आहे, सो मी बाहेर चालले. आणि आत्ता वाजता 9:30, सो मला निगडीची बस भेटली. तर त्यानंतर काम वगैरे आटपून मी आता घरी चालले. आणि आज आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मोनाचं bachelors party करायचं ठरवलं आहे. सो मी आता घरी चालले आणि त्यानंतर मग आवरून वगैरे मग आम्ही सगळेजण मिळून मोनाच्या घरी जाऊ. त्यानंतर मग मी भोसरीत उतरले आणि मग लग्नाची थोडी तयारी म्हणजे मला लग्नासाठी थोडं सामान वगैरे घ्यायचं होतं, जीन्स वगैरे त्या दिवशी काही घेता आलं नाही. सो मग मी आज जीन्स घेतली.
मावशी या तुम्ही, चला चला. अरे इथं आहे. मोना, मोना कुठे गेली?
बरोबर आहे. इथं हे दिलं.
हा फुगला.
फायनली.
आलं ह्याला चिपकवायचं कसं आता?
लग्ना दिवशी जायचं म्हणते मी.
लग्नाच्या दिवशीच.
बाई ट्रॅव्हल्सने जायला लागणार.
ट्रॅव्हल्स ट्रेन आहे मला. ट्रॅव्हल्स नाही एवढं. ट्रेन आहे मला.
हा हा, मालवण ही.
तुमच्याकडे जवळ आहे. ही पण आणि तू पण सावंतवाडीवर ते महादेवाला गेलतो आम्ही.
हा का? अरे ऐका ना, ऐका ना, सगळं ए मेघे फुगव ग.
उसने दिया था ना अभी.
एकच माहिती.
काय म्हणतात, they all R ना, they all R ना,
We all are decorators.
we all are decorators नाही काय ग Sanjana?
Decorators नाही, bride.
Bridesmaids.
Bride maids.
अरे तुम्ही काय हवेत खायची शोधताय का?
bride मेट्स कैची शोधतायत. ह्या मॅडम फुगे फुगवतायत आणि इकडे आमच्या sanjana मॅडम इथे स्टार्ट सगळ्या रील्स बनवतायत आणि ही पण व्हिडिओ काढ.
3 2 1.
आलं का? चलो चलो ये जल्दी.
बॅड आयडिया काय गुड आयडिया.
<laughs> आलं का? हा, टाक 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 टाक.
हा, माग माग टाकते का असं?
हा
नाही तर टर्न होईल माझ. 3 2 1
टाक. आला का?
स्टार्ट.
हा, आलं का?
हा.
आमच्या रील्स वगैरे करून झालेल्या आणि आम्ही असं सिम्पल असं डेकोरेशन केलेलं आणि जी लास्टची जो शॉट होता तो मोनासोबत शूट करायचा होता.
कमन या.
Welcome. खोला.
माझं
आता
dance करायचा ना?
आता घेऊ का? घेऊ का?
बसू का मी आता?
हा बस.
करा dance. हे जामे घे तिकडे तिकडे कर ना.
अरे मला
छान होते, मस्त आलंय.
असं हिला घालते.
झालं.
एवढाच आहे. ए तिला जाऊ दे का? तू तसंच घालणार आहे डायरेक्ट.
हा.
ए तिचा व्हिडिओ घेते साईडला. इथं ही वेट करते आणि हे व्हिडिओ काढते.
ते तिच्या आईचं आणि ते काहीतरी आहे ना.
हे अडकाय ना पण.
हा काढ ग.
तेच ना.
प्लॅनिंग व्यवस्थित नाही ह्यांचं.
आहे ना. समोर बघ, स्माईल
कुठे कॅमेऱ्यात बघू, दोन दोन चालू आहेत.
कर ना.
अरे सेलिब्रेशन आला आपण म्हणणार सॉन्ग पाहिजे.
हा.
करू स्टार्ट.
बस ना. यारी यारो की वीरे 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 जिंद अपनी. माझं पण घ्या, कोणीतरी dance करतात.
बाई लय छोटा घातलाय मी केक. मला हिचा बर्थडे आला का? आयुषीचा.
खा ना.
आयुषीचा बर्थडे.
आला का? मी तिकडे बघत होते.
अरे आम्ही इकडे बघतो इथं.
ए मेगीवर विश्वास आहे ना तुमचा?
असं घ्यायचं.
बॅक. अरे इकडे इकडे.
इकडे बघा. अरे केवढा हा बरं.
इकडे बघ संजू. आता खाऊन जा. आता भरव काढला ना.
आला का?
आता सगळे
फोटो काढायचा आहे का? हा ना पूर्ण.
पहला यार, लम्हों में है इंतजार, होठों पे है एक पुकार, दिल में है दर्द इजहार। पहला यार, लम्हों में है इंतजार, होठों पे है एक पुकार, दिल में है दर्द इजहार, होठों पे है एक पुकार, दिल में है दर्द इजहार। रंग रंग में रंग रंग में रंग जाएगी तू संग संग मेरे संग संग में संग आएगी संग।
एवढं बस, एवढं.
रंगों में है इश्क प्यार, आंखों में है मस्त बहार, बाहों में है पहला यार, लम्हों में है इंतजार, होठों पे है एक पुकार, दिल में है दर्द इजहार, होठों पे है एक पुकार, दिल में है दर्द इजहार।
इकडे जाऊ.
रंगों में है इश्क प्यार, आंखों में है मस्त बहार, बाहों में है पहला यार, लम्हों में है इंतजार, होठों पे है एक पुकार, दिल में है दर्द इजहार, होठों पे है एक पुकार, दिल में है दर्द इजहार।
ते जागेवरच
रंग रंग में रंग रंग में रंग जाएगी तू संग संग मेरे संग संग में संग आएगी संग। रंग रंग में रंग रंग में रंग जाएगी तू संग संग मेरे संग संग में संग आएगी संग।
जमले आता.
झालंय बघा बघा बंद कर.
हां, घाला घाला.
केक कटिंग झाली, मस्तपैकी dance झाला. त्यानंतर मग आम्ही जेवलो. मोनाच्या मम्मीने मस्तपैकी मिसळ पाव केलेली. त्यानंतर अक्षय आलेला, त्याने जिलेबी पण आणलेली. सो खूप छान मस्तपैकी प्रोग्राम झाला आणि त्यानंतर आम्ही खूप सारे फोटोज काढले. पण एक गोष्ट विसरली की आम्ही ग्रुप फोटो काढायचाच विसरलो. आमच्या नादात आम्ही एवढे दंग होतो. सो भेटूया पुन्हा काहीतरी नवीन घेऊन. Till the end, try once what the say you can't do and you will never pay attention to their limitations again. Bye bye.